Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया चित्रपटसृष्टीतील काही रंजक घडामोडी. बिग बॉस 19 ची काल सुरुवात झाली आहे. सलमान खाननं बिग बॉस 19च्या ग्रँड प्रीमियरचं सूत्रसंचालन करून पुन्हा एकदा त्याचा स्वॅग दाखवलाय. काल बिग बॉस 19च्या घरात विविध क्षेत्रातील स्पर्धक सहभागी झाले. कोणी स्टँडअप कॉमेडियन, कोणी मॉडेल तर कोणी अभिनेत्री. सलमाननं सर्वांचंच मनमोकळेपणानं स्वागत केलं. याशिवाय भाईजाननं स्पर्धकांशी दिलखुलास संवाद साधला. यावेळी बिग बॉस 19 मध्ये सहभागी झालेल्या तान्या मित्तल सोबत सलमाननं साधलेला संवाद सर्वांच्या लक्षात राहिला. त्यावेळी सलमाननं लग्न का केलं नाही याचा खुलासा केला. कियारा अडवाणी, अथिया शेट्टी, मालविका राज यांच्यानंतर बॉलिवूडमधून अजून एक गुड न्यूज आली आहे. बॉलिवूड अभिनेत्री परिणीती चोप्रा लवकरच आई होणार आहे. सोशल मीडियावरून पोस्ट शेअर करत परिणीतीनं ही गुड न्यूज चाहत्यांना दिली आहे. लग्नानंतर 2 वर्षांनी परिणीती चोप्रा आणि राघव चड्डा यांच्या घरी पाळणा हलणार आहे. परिणीती आणि राघव चड्डा लवकरच आई बाबा होणार आहेत. परिणीतीनं तिच्या इंस्टाग्रामवर एक फोटो शेअर केला आहे. यामध्ये चिमुकल्याच्या पायांचे ठसे दिसतायत. आपल्या दमदार अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकणारा अभिनेता मनोज वाजपेयी आता एका नव्या भूमिकेत प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्याच्या आगामी इन्स्पेक्टर झेंडे या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झालाय. हा चित्रपट एका सत्य घटनेवर आधारित असून त्यात मनोज वाजपेयी एका पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत आहेत. विशेष म्हणजे या चित्रपटामध्ये मराठी कलाकारांची तगडी फौज आहे. इन्स्पेक्टर झेंडे या चित्रपटाचा ट्रेलर 2 मिनिटं 32 सेकंदाचा असून त्यात एका सामान्य पोलीस अधिकाऱ्याची असामान्य कथा दाखवण्यात आली आहे. हा अधिकारी केवळ आपल्या हिमतीवर आणि जुगाडाच्या मदतीने एक अशक्य वाटणारा गुन्हा कसा सोडवतो हे यात पाहायला मिळतंय. मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. ज्येष्ठ अभिनेते आणि कला दिग्दर्शक दिनेश मंगळूर यांचं 55व्या वर्षी दीर्घ आजारानं निधन झालं. सोमवारी सकाळी कुंडूपूर येथील त्यांच्या निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दिनेश हे रंगभूमी आणि चित्रपट अशा दोन्ही माध्यमांशी एक अनुभवी व्यक्तिमत्व होते. दिनेश यांनी अनेक उत्तम भूमिका साकारल्या. याशिवाय त्यांनी साकारलेल्या खलनायकी भूमिकाही चांगल्या गाजल्या. दिनेश यांच्या पश्चात पत्नी भारती आणि 2 मुलं पवन व सज्जन असं कुटुंब आहे. दिनेश यांना कांतारा सिनेमाच्या शूटिंग दरम्यान हृदयविकाराचा झटका आला होता. त्यानंतर बंगळुरू इथं त्यांच्यावर उपचार करण्यात आले.
बॉलिवूड अभिनेता गोविंदा आणि त्याची पत्नी सुनीता अहुजा पुन्हा एकदा त्यांच्या वैवाहिक जीवनामुळे चर्चेत आलेत. गोविंदाची पत्नी सुनीतानं घटस्फोटासाठी अर्ज केल्याच्या चर्चा होत्या. त्यानंतर गोविंदाला कोर्टाकडून नोटीसही आल्याचं म्हटलं जात होतं. त्यांचा 38 वर्षांचा संसार मोडणार असल्याच्या चर्चा पुन्हा रंगल्या आहेत. यावर आता गोविंदाच्या मॅनेजरनं प्रतिक्रिया देत नेमकं काय घडलं ते सांगितलं आहे. गोविंदाचा मॅनेजर शशी सिन्हानं PTIशी बोलताना घटस्फोटाच्या चर्चांमध्ये कोणतंही तथ्य नसल्याचं म्हटलंय. 6-7 महिन्यांपूर्वी जी बातमी आली होती ही तीच बातमी आहे, पण आता सगळं काही ठीक आहे. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.